अंनजलसोंडे या गावात राज्य विद्युत वितरण कंपनीकडून वीज चोरी विरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली. यामध्ये त्यांना 7 जण वीज चोरी करताना आढळून आले. ही कारवाई दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी sakali 9 ते 11:30 या वेळेत करण्यात आली होती व वीज चोरी करणाऱ्या सर्वांना त्यांनी चोरी केलेल्या वीज युनिटनुसार दंड आकारून दंड भरण्याची नोटीस बजावण्यात आली होती. मात्र या सर्वांनीच दंड भरला नाही म्हणून yawal पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक 8 august रोजी सायंकाळी 6:30 वाजता वीज चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. अंनजलसोंडे या गावात राज्य विद्युत वितरण कंपनीच्या वरणगाव ग्रामीण कक्षातील अभियंता आतिश चंद्रकांत कुलकर्णी यांच्यासह पथकाने वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम राबवली होती. यामध्ये त्यांना भरत शंकर कोळी, गजानन बळीराम चौधरी, दिलीप कडू पाटील, पावन भागवत वाघमारे, पावन देवीदास भारंबे, अशोक लक्ष्मण पाचपांडे व सारिका विनोद कोळी असे 7 जण वीज चोरी करताना आढळून आले होते. या 7 जणांनी 3725 युनिट वीज चोरी केली होती. त्या सर्वांना 61,540 रुपयाचा दंड आकारून दंड भरण्याची नोटीस देण्यात आली. मात्र या सर्व 7 जणांनी वेळेत दंड भरला नाही म्हणून yawal पोलीस ठाण्यात या सर्व 7 जणांविरुद्ध वीज चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे व हा gunha तपास करण्याकरिता yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या आदेशान्वये वरणगाव पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे.